ज्याच्या मातीचा सेंद्रिय कर्ब हे एक टक्क्याचा आहे त्याला प्रति हेक्टरी साठ टन पंच्याहत्तर टन जायला काहीही अडचण नाही. पण आपण दशांश तीन ते दशांश सहा मध्ये अडकलो, त्याच्या पुढे अजूनही नाही. आणि जोपर्यंत तुम्ही वाढवणार नाही तोपर्यंत तुम्हाला उत्पादकता मिळणार नाही हे लिहून ठेवा. आणि म्हणून त्यासाठी प्रयत्न करा. म्हणून सुरुवातीपासून द्या. बरेच जण मोसंबीमध्ये ही सगळ्यात दुर्दैवी बाब आहे की पाच वर्ष झाल्यावर आम्हाला जाग येते, आता फळं आलेत, आपल्याला काय करावं लागेल. तुम्ही काही न करता सुद्धा ते चार पाच टन देते आणि तोच ॲव्हरेज आहे सध्याचा सुद्धा. स्पेन जर पन्नास टनापर्यंत मोसंबी जात असेल मग आपण का जाऊ नये, आणि आपण जाऊ शकतो. याची उदाहरणं आपल्या भागात आहेत. ते फार साधी सूत्र आहे. योग्य बहाराचं नियोजन करा, योग्य पाण्याचं नियोजन करा, सेंद्रिय आणि रासायनिक खताच्या योग्य मात्रा द्या. बहाराच्या बाबतीत धरसोड करू नका. मृगबहार, हस्तबहार, मध्येच पुन्हा आंब्या बहार, झाडावर विपरीत परिणाम होतात त्याचे. त्याची फिजिओलॉजी डिस्टर्ब करू नका. एक बहार घ्यायचं, पाणी नाही ना उन्हाळ्यात, मृगबहार घेत राहा. आजकाल मृगबहाराचे सुद्धा भाव काही कमी नाही. पूर्वी एक असं होतं की मृगबहार पाच हजार टनाच्या पुढे कधीच जात नव्हता. एक पंधरा वर्षापूर्वीची किंवा अगदी दहा वर्षापूर्वी सुद्धा ती परिस्थिती होती. पण आज तशी परिस्थिती नाही. अवेअरनेस वाढली. बहार धरण्याचं नियोजन एक नोव्हेंबर पासून आपल्याला पाणी बंद करायचं. बरं, पाणी कसं बंद करायचं हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. चाळीस लिटर, तीस लिटर, वीस लिटर आणि दहा लिटर पाणी देऊन बंद करायचे हे ऑक्टोबर एंडला. ज्याला हे जमलं ना त्याचा बहार कधीच वाया गेला नाही. पण अनेक जणांच्या अपेक्षा वाढत गेल्या. वीस लाख येतात ना, चाळीस येतील, अजून दोन महिने थांबू. झाडावर ताण वाढत चालला, त्याला पुढच्या बहाराची तयारी करायची आणि तुम्ही त्याच्यावर जबरदस्ती करू लागले. त्यामुळं ऑक्टोबर पर्यंत आपला बहार गेला पाहिजे असा नेहमी प्रयत्न करायचा. आणि बहार गेला की पाणी द्यायला बंद करायचं. जास्तीच्या पाण्याकडून कमी यायचं, दहा लिटर पाणी द्यायचं आणि बाग बंद करायची. एक नोव्हेंबरला बाग जर तुम्ही व्यवस्थितरित्या तानावर दिली, यावर्षी बरोबर आपल्याला नोव्हेंबरमध्ये काही थंडी आली, डिसेंबरमध्ये थंडी आली, याचा फायदा आपल्याला घ्यायचा. नेहमी लक्षात ठेवायचं, पंधरा डिग्री सेंटीग्रेडचं तापमान याच्यापेक्षा खाली आलं, चौदा डिग्री सेंटीग्रेड, चौदा डिग्री सेंटीग्रेड तापमान बागेला व्यवस्थितरित्या सुप्त अवस्थेत न्यायला मदत करत आणि त्या तापमानाचा फायदा घेण्यासाठी आपण इथे यायचं, पुढे जायचं नाही. जास्त पुढे गेला जास्त तापमान वाढलं. यावर्षी एकदम तापमान वाढलंय, मग आमची गुंडीगळ, आम्ही सगळं करून गुंडीगळ वाढली. त्यासाठी आपल्याला एक नोव्हेंबर ते वीस डिसेंबर इथपर्यंत ताण द्यायचा. हा वेगवेगळा असू शकतो, जमिनीच्या प्रकारानुसार वेगवेगळा असू शकतो. पाणी बंद केल्यानंतर काही मशागती आहेत आवश्यक त्या करायच्या. सगळ्यात अगोदर झाडावर वाळलेल्या काड्या ठेवायच्या नाहीत.
त्या काढल्याच पाहिजे. वाळलेल्या काड्या जेवढ्या तुमच्या झाडावर असतील तेवढ्या जून जुलैमध्ये पावसाळा सुरू झाल्यानंतर बुरशी पकडायला मदत करतात. वाळलेल्या काड्या अगोदर बुरशी पकडतात आणि तीच बुरशी फळावर जाते आणि गळ वाढते. त्यामुळं जेवढ्या वाळलेल्या काड्या जास्त तेवढी गळ ही ठरलेली आहे, लक्षात ठेवायची, तेवढी बुरशी वाढणार एवढं लक्षात, त्यामुळे ती काढायची. वाळलेल्या काड्या आणि एकात एक गेलेल्या फांद्या यांनाही मोकळं करायचं. सगळ्या पानांना सारखा सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्यायची. सूर्यप्रकाशाशिवाय झाड किंवा पानं कधीही अन्न तयार करू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि त्या पद्धतीनं झाडाला भरपूर सूर्यप्रकाश कसा मिळेल हे आपण पाहायचं. आणि मग ज्यावेळी तुम्ही याची छाटणी कराल, वाळलेल्या काड्या काढाल, त्यावेळी एक टक्का बोर्डो मिश्रणाची फवारणी घ्यायची. एक टक्का, एक किलो चुना, एक किलो मोरचूद शंभर लिटर पाण्यामध्ये याची फवारणी घ्यायची. फार महागात जायचं नाही, त्याच्याशिवाय दुसरं काहीही नाही. त्याच्यानंतर खोडाला बोर्डो पेस्ट लावायचा, हलकीशी मशागत करायची, रोटा काही असेल ते, किंवा साधी पाळी मारा, भुसभुशीत जमीन असेल. जास्त गवत झालं असेल तर याच वेळी विडीसाईड मारून त्यांना कमी करा. यावेळी आपल्याकडे फुलं नाहीत, फळं नाहीत, त्यामुळे तुम्ही इथं विडीसाईड मारू शकता. पण ज्यावेळी तुमच्याकडे भरपूर फळ आहेत, म्हणजे आता काही शेतकरी विचारतात की सर आम्ही विडीसाईड मारू का? विडीसाईड आत्ता मारलेले विडीसाईड, वाढलेलं तापमान आणि फळांची गुंडी अवस्था जास्तीत जास्त त्याच्यावर परिणाम होतो आणि गळ होते, त्यामुळं आता कुठलंही नाही. म्हणून याच वेळी ऑक्टोबरमध्ये जे काही पावसाळ्यात गवत आलेले असेल याला विडीसाईड वापरा आणि विडीसाईड झाल्यानंतर हलकीशी मशागत करा. आणि त्याच्यानंतर सेंद्रिय खताच्या मात्रा अगोदर द्यायच्या, हे डोक्यातच ठेवायचं. रासायनिक खताच्या मात्रा पाणी दिल्याशिवाय द्यायच्या नाही, अगोदर सेंद्रिय खताच्या मात्रा द्यायच्या. शेणखत असेल पन्नास किलो पाच वर्षाच्या पुढील झाडाला प्रत्येक झाडाला मिळालं पाहिजे. गांडूळ खत असेल वीस किलो मिळालं पाहिजे. आणि हे दोन्हीही नसेल तर पंधरा किलो निंबोळी खत द्या, पण याच्याशिवाय पुढे जाऊ नका, म्हणजे तुमची उत्पादकता वाढणार नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन हे रासायनिक खत हे पाणी द्यायला सुरू केल्यानंतरच द्या. तुम्ही कितीही रासायनिक खत, बऱ्याच जणांना उगाचच वाटते काडी तयार करायची, काडी तयार होते अगोदरच जे काही तयार झाले ती सगळी प्रक्रिया, त्याला फ्रूट बड डिफरन्शिएशन म्हणतात, ते सप्टेंबर ऑक्टोबर मध्येच झालेलं असतं. पहिली फळं झाडावर असतात त्याच वेळी त्यानं तयार केलेली असतात, त्यामुळे त्याची तुम्ही काळजी करू नका, ते झाड करत राहतं. फक्त तुम्ही हे करत राहा, त्याला खायला काहीही कमी देऊ नका. न्यूट्रिएंट लव्हिंग प्लांट आहे, जेवढं तुम्ही द्याल ना त्याच्यात दहा पट उत्पादन दिल्याशिवाय राहत. इथं काटकसर करू नका. म्हणून सेंद्रिय खताचं प्रमाण अगोदर वाढवा आणि त्याच्यानंतर रासायनिक खताच्या मात्रा. आणि रासायनिक खताच्या मात्रा किती, पंचवीस टक्के देतोय आपण.
त्या आता फर्टिगेशन न दिल्या तर अजून कमी लागतात, लेबरचा खर्च कमी होतो आणि फर्टिगेशनमुळे दिल्यामुळं नव्वद टक्के त्या अब्सॉर्ब केल्या जातात. जे तुम्ही रिंग करून देता, खतं आणून देता, त्याच्यामधून साठ ते पासष्ट टक्केच घेतलं जातं, बाकीचं सगळं वेस्ट होतं. त्यामुळं ड्रीपमधून द्या. ज्यावेळी पानगळ सुरू होते, एक महिना झाला असेल, काही बागेला दीड महिना झाला असेल, वीस डिसेंबर आलाय, वीस डिसेंबर ते एक जानेवारी पर्यंत ताण तोडायला तुमच्या जमिनीचा प्रकार कसा आहे, त्या वर्षीचं वातावरण कसं आहे, या सगळ्या बाबी महत्वाच्या आहेत. आणि म्हणून एक ठोकताळा आपण त्याच्यातून सांगितला की पंचवीस ते तीस टक्के, भारी जमिनीत तीस टक्क्यापर्यंत, हलक्या जमिनीत पंचवीस टक्के पानगळ झाली की पाणी द्यायला सुरू करा. फार ताण देऊ नका. जास्त ताण दिला तरी तुम्ही पाणी दिले की झाडं जातात, त्यामुळे तसं कधीच करायचं नाही. पंचवीस टक्के पानगळ झाली आपल्या लक्षात आलं आता की हळूहळू पाणी द्यायला सुरू करायचे. कधीही पाटाचं पाणी आलंय नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये म्हणून बागेत भरून घेऊ नका कृपया. हळूहळू पाणी द्या. जरूर तुम्हाला मधून पाणी द्यायचंय ना, ते सुद्धा मी सांगणार आहे, पण कधी द्यायचंय? या वर्षी मार्च मध्ये द्यायची गरजच होती. आणि मार्च मध्ये म्हणजे अजूनही वेळ गेलेली नाही तुम्हाला गुंडी गेल, कारण तापमान एकदम वाढलं. मगाशीच मी म्हटलं चांगल्यापैकी गुंड्या तयार झालेल्या आहेत, चांगलं सेटिंग आहे, या फळा झाडावर सुद्धा चांगल्या प्रकारे सेटिंग आहे. आणि पाणी दहा लिटर, वीस लिटर, तीस लिटर, चाळीस लिटरनं सुरुवात करा. आपण डिसेंबर जानेवारीमध्ये ज्यावेळी ताण तोडताय ना त्यावेळी पूर्ण चाळीस लिटर पाणी, अगदी फेब्रुवारी एंड पर्यंत चाळीस लिटर पाणी. पण यावर्षी फेब्रुवारीमध्येच गरज पडली म्हणून फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यातच पन्नास लिटरकडे जावं लागलं. आता तापमानात चढ उतार आहे, छत्तीस डिग्री पर्यंत, काही ठिकाणी अडोतीस डिग्री पर्यंत गेलं, अडोतीसच्या पुढे गेलं की पन्नास लिटर पाणी द्यायला सुरू करा. आणि ज्यावेळी ते पुन्हा अडोतीस एकोणचाळीस जसं वाढत जाईल, एप्रिलमध्ये मार्चमध्येच पन्नास लिटर पाण्याची गरज आपल्याला आहे, एप्रिलमध्ये साठ लिटर पाण्याची गरज आहे आणि मे मध्ये सत्तर ते ऐंशी लिटर पाण्याची गरज आहे. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी लिटर पाणी या पद्धतीने या वर्षी जाण्याची गरज आहे. आणि ज्यावेळी तुम्ही तीस चाळीस लिटर पाणी दिलं, आपण सांगितलं की पाणी वाढवत जा, त्याच वेळी पहिल्या दोन तीन दिवसामध्ये ज्यावेळी तुम्ही चाळीस लिटरवर जाल ना त्यावेळी फर्टिगेशन द्या, म्हणजेच रासायनिक खताची मात्रा पाण्यातून द्या. आणि फार सोपं सांगितलं मी, एकोणीस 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 हे पाण्यात विरघळणारं रासायनिक खताची मात्रा पाच किलो ते सहा किलो शंभर झाडांना द्यायची. देताना फार सोप्या पद्धतीने द्यायची. अगोदर रिकामं पाणी चालवायचं एक पाचच मिनिट, दहा मिनिट जे काही असेल ते, आणि पुन्हा व्हेंचुरी जोडायची. खत संपल्यानंतर पुन्हा पाच दहा, नव्वद टक्के तुमचं खत अब्सॉर्ब होतं. पहा तुमच्या झाडावरची ग्रीनरी कशी वाढते. बरं, किती दिवस द्यायचं आहे हे पहिलं पाच दिवस द्यायचं, कंटिन्यू द्यायचं. आज पाच किलो, उद्या पाच किलो. शंभर झाडांचं गणित सांगितलं, पटीत तुम्ही तुमची झाडं किती आहेत त्या पद्धतीने. खताची किंमत तेवढीच आहे, फक्त लेबरचा खर्च वाचला.
कारण पाण्यात विरघळणाऱ्या खताच्या किमती ह्या थोड्या जास्त आहेत, त्यामुळं खताची किंमत तेवढीच आहे, पण खताची मात्रा कमी झाली, कमी प्रमाणात आणि झाडाला जास्त उपयोग होणार आहे या प्रमाणात आपण दिलं. आणि पुन्हा एक ते दीड महिन्यानं तीच मात्रा तीन दिवस द्यायची आणि मग गुंडीगळ होते असं असेल तर फोन करा. आणि जर होत असेल तर तीन फवारण्या फार सोप्या आहेत. त्या फवारण्या अशा आहेत. पहिली फवारणी आत्ताची जी अवस्था आहे फार चांगली आहे, उशिराची आहे पण ठीक आहे, गोटीच्या आकाराची ती लहान फळं या बागेमध्ये आहेत. तर त्यासाठी एक किलो युरिया तीस एम एल प्लॅनोफिक्स, एक किलो युरिया तीस एम एल प्लॅनोफिक्स आणि तीनशे ते चारशे ग्रॅम बोरॉन शंभर लिटर पाण्यात. हे जास्त आहे का हो? एक किलो युरिया पहा किती काम करतो युरिया, जास्त नाहीच देत आपण. याची फवारणी आत्ताही घेतली नसेल तर जरूर घ्या आणि ज्याच्याकडे गळ जास्त आहे त्यानं रिपीट करा किंवा अजून एकदा घ्या. आणि बरोबर एकवीस दिवसानं दुसरी फवारणी, एकवीस दिवस ते एक महिना झाला तरी चालेल पण घ्या. जी ए, कारण आकार वाढवायचा. तुम्ही लक्षात घ्या, मोसंबीची फळं ही दोन फेज मध्ये वाढत असतात. जून पर्यंत कितीही तुम्ही प्रयत्न करा लिंबाच्या आकारापर्यंत होतच नाही, लिंबाचा आकार. पण जूनचं वातावरण बदललं की तुम्हाला लगेच संत्र्याच्या आकाराची फळं दिसतात. ही दुसरी फेज त्याची सुरू झालेली असते. आणि हा आकार व्यवस्थितरित्या आपल्याला सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत मिळावा म्हणून जी ए चार ग्रॅम शंभर लिटर पाण्यात प्लस पोटॅशियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस दीड किलो शंभर लिटर पाण्यात याची एक फवारणी घ्या. आणि पहिली फवारणी पुन्हा रिपीट करा, कारण एप्रिल मे मध्ये तापमान वाढलं की त्याचा परिणाम नक्कीच होतो. हे पहा, ही गळ तर शंभर टक्के होतच असते, एक टक्का आपला असतं. जे काही लागलंय ना त्याचे एक टक्का आपलं असतं. एक टक्का कुणाचं? जे सगळं काही व्यवस्थित करतात त्याचं, आणि जे काही करत नाहीत त्याचं फक्त दशांश पाच टक्केच असतं. म्हणजे शास्त्रीय दृष्ट्या सांगतोय, जेवढी फुलं लागलात, कितीही फुलं, लाखो फुलं असतात एका झाडावर, पण फळं किती मिळतात आपल्याला? तीनशे ते चारशे फळं एका झाडावर. आंबे भाराची, मृगभार जास्त देतो, मृगभाराची फळं सातशे ते आठशे मिळतात एका झाडावर. फळं लहान असतात आणि झाडंही लवकर जातात, ती मृगभाराचीच जातात, आंबेभाराची जात नाही. त्यामुळं भार कुठला घ्यायचा हे आपण अगोदर ठरवायचं. आणि पाणी नसेल तर मृगभारच घ्यायचा, सातत्यानं मृगभार घ्यायचा, बदलायचा नाही. पाणी आलंय आता आपण वाढलाय म्हणून आंबेभार असं करायचं नाही, तर मृगभारच घ्यायचा. एक एक वर्ष तरी, एक वर्ष तरी ठीक आहे.
दोन वर्ष आपल्याला भाव नाही मिळाला, एक वर्ष त्या दोन वर्षासहित भाव दिल्याशिवाय राहत. आता आपण पाण्याचं बघितलं, वाढत्या तापमानाबद्दल बघितलं आणि तीन फवारण्या मी सांगितल्या. त्या तीन फवारण्याचा सुद्धा जरूर अनुभव घ्या, तुमची पुढची गळ कमी होते. जून जुलैमध्ये पाऊस पडल्यानंतर सगळ्यात अगोदर दोन वर्ष वेगवेगळे अनुभव आले. बावीस तेवीस मध्ये पाऊसच उशिरा आला, त्यामुळे जमिनीमध्ये वापसाच नव्हता. तुम्ही दिलेले न्यूट्रिएंट तसेच जमिनीमध्ये पडून होते आणि त्या झाडांना खऱ्या अर्थानं ज्यावेळी त्याची वाढ मोठ्या प्रमाणात होते त्यावेळी त्याला त्याची गरज असते. अपटेकच कमी झाला आणि देठा देठ लॉक होऊन गळ जास्त झाली. मागच्या वर्षी काय झालं, जून मध्ये लवकर पाऊस आला, बरोबर, पाऊस असा आला की वापसाच नाही. त्यावेळी सुद्धा आपल्याला काही स्प्रेइंगच्या माध्यमातून लगेच युरियाचा स्प्रे घ्या, युरिया आणि प्लॅनोफिक्सचा स्प्रे घ्या शंभर टक्के. आणि हे लोकांनी म्हणजे फीडबॅक दिला की सर आमची गळ थांबली. ज्या ज्या लोकांनी केलं त्यांची गळ थांबलेली आहे. हे सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत. याच्यानंतरची गळ मात्र घातक आहे. आतापर्यंतची गळ पंच्याहत्तर टक्के आहे. हे कधीपर्यंत, मे एंड पर्यंत. हा फिजिओलॉजिकल ड्रॉप हा लिहून ठेवलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही काहीही करू शकत नाही, कारण त्या झाडाला जेवढी जोपासता येतात तेवढीच फळं ती झाडावर ठेवतात. प्रत्येक पान हे फळांच्या वाढीसाठी सतत कार्य करत असतं चोवीस तास. रात्रीचं वेगळं आणि दिवसाचं वेगळं काम असतं. अन्न तयार करणं, तयार केलेलं अन्न व्यवस्थितरित्या पुन्हा खालपर्यंत पाठवणं, हे सगळी सिस्टीम चालू असते. कधीही याही वर्षी तुम्हाला जून जुलैमध्ये डेट लॉक होऊन फक्त काळा डाग नसावा. फळाच्या देठाजवळ जर काळा डाग असेल तर ते कोलोटोट्रिकम नावाची बुरशी तिथं वाढत चाललेली आहे. आणि हे लिहून ठेवा, ज्याच्या बागेत वाळलेल्या काड्या जास्त आहेत ही कोलोटोट्रिकम त्याच्याकडे शंभर टक्के येणार. त्यामुळे काड्या काढायला कधीही हायगय करायची नाही, विसरायचं. आणि अशा वेळी जर समजा चार पाच फळं तुमच्या बागेमध्ये देठाजवळ काळे डाग आहेत आणि त्याची गळ जर दिसत असेल तर कार्बेन्डाझिम किंवा आता जे तुम्ही सर बुलेट दाखवलं त्याचा स्प्रे एक ते दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यात याचा स्प्रे घ्या, ते पूर्णपणे कंट्रोल होते. फार मोठी औषधं, मोठी नावं घेऊन औषधं आणू नका. साध्या औषधात जर ते कंट्रोल होत शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार. मी दोन्ही सांगितली, दोन्ही गळ. पहिली सांगितली देठ लॉक होणं, युरिया आणि प्लॅनोफिक्सचा स्प्रे घ्या शंभर टक्के. दुसरी आहे कार्बेन्डाझिम. त्याच्या पुढे जाऊन जर आपल्याकडे रिमझिम पावसाची परिस्थिती निर्माण झाली, ड्रिझलिंग पाऊस आपण त्याला म्हणतो, दोन तीन दिवस सतत जर रिमझिम पाऊस आपल्याकडे कंटिन्यू दिसला तर याच्यामध्ये आर्म्ड स्केल इन्सेक्ट या वर्षी थोडे सुरुवात झाली होती. आणि आर्म स्केल काय, त्याला तुम्ही बुरशी समजता, बारीक पांढरे कीड आहे, बारीक, अगदी बारीक असते आणि ती फळाला कव्हर करत जाते. शेलशाप खाते, हळूहळू ते फळ ॲब्सिसिक लेअर तयार झालं की ते ड्रॉप होतं. याचं प्रमाण वाढलं, तुम्हाला बागेमध्ये दिसले, एखाद्या झाडावर जरी दिसले तरी लगेच. म्हणून प्रुनिंग करत असताना मी मगाशी सांगितले की सगळ्या पानावर भरपूर सूर्यप्रकाश आणि हवा खेळती असेल तर याचाही प्रादुर्भाव कमी होतो. पण आलाच तर ॲसिफेट सारखं औषध सगळ्यात चांगलं आहे. ॲसिफेटचा स्प्रे घ्या. आणि यापुढे जाऊन म्हणजे हे कधीपर्यंत दिसेल तुम्हाला? जुलै ऑगस्ट, त्याच्यानंतर नाही. हा मिलीबगचा प्रादुर्भाव कधीही येऊ शकतो त्याला. आणि कुठे येईल माहिती आहे का? जिथं सूर्यप्रकाश जात नाही तिथंच मिलीबग येतो. मिलीबग हा स्वतः कधीही एका ठिकाणाहून दुसरीकडे जात नाही, त्यांना मुंग्या नेतात. त्यामुळे त्या मुंग्याला कंट्रोल करा, मिलीबग कंट्रोल होतो. आणि त्यालाही बायोलॉजिकल कंट्रोल आहे, त्याचा वापर करा जरूर मिलीबग सुद्धा. पण इतका घातक नाही जो मोसंबीला. पण जिथं छाटणी व्यवस्थित नाही, सूर्यप्रकाश व्यवस्थित नाही, अशा ठिकाणी येतो. जिथं सीताफळाची बाग बाजूला आहे तिथं शंभर टक्के तुमच्याकडे मिलीबग येणार. सीताफळ असेल किंवा काही बांधावर किंवा आपण जिथं राहतो तिथं जर जास्वंद असेल, हे त्याचे होस्ट प्लांट आहे. सीताफळावर सगळ्यात जास्त पेरूवर येतो, पण होस्ट प्लांट जास्वंद आणि सीताफळ. सीताफळामध्ये तुम्ही बघा माळावर असेल तरी त्याच्यावर मिलीबग दिसतो. तर ते त्याला कंट्रोल करा, तिथंच कंट्रोल करा. आणि ह्याला मुंग्या नेतात एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतरची जी आहे फ्रूट सकिंग बऱ्यापैकी आपल्याकडे आता कंट्रोल झाला. हवॅक झाला होता दोन हजार दहा अकरा, बकवाड साहेब हॉर्टिकल्चर डायरेक्टर होते. तीन दिवस पैठणला आम्ही मुक्कामाला होतो. इतका जबरदस्त होता तो की कंट्रोल करणं अवघड होतं. शाळेतल्या मुलाला सुद्धा पंचवीस रुपयाला एक डास पकडायला काही लोकांनी दिला होता आणि सोपा होता पकडायला. तर ह्याला दूर दूर करून, धुपन करून, पिटाळून लावलं, ह्या सगळ्यात चांगला आणि कमी खर्चाचा बायोलॉजिकल कंट्रोल आहे. याचा वापर सुरू करा. आणि कुठेही तुमच्या गोदावरी बेल्टमध्ये गुळवेल आणि वासनवेलाचं प्रमाण जास्त होतं, म्हणून तो पैठणमध्येच आजही, आणि तो सप्टेंबरमध्ये येतो, ज्यावेळी ज्यूसचं प्रमाण वाढत जातं त्याच वेळी येतो. त्याला पंक्चर करायला सोपं असतं, त्याच वेळी येतो. पण एकदा आलेला एक डास चाळीस ते बेचाळीस फळं पंक्चर करतो हे लक्षात ठेवा. आणि पंक्चर केलेलं फळ कधीही झाड ठेवत नाही, त्याला गाळूनच टाकणार. त्यामुळे त्याचं कंट्रोल अगदी सोप्या पद्धतीने करायचा प्रयत्न करा. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा जो आत्ता आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात वाढत चालला, आम्ही नेहमी सांगायचो उष्णता आणि आर्द्रता हे दोन्ही एका वेळी मिळतं त्यावेळी कोळीचा प्रादुर्भाव, काळे डाग फळावर. पण आता अधूनमधून सुद्धा फोन येतात, उन्हाळ्यामध्ये सुद्धा सर कोळीचा प्रादुर्भाव दिसू लागला.
सगळ्यात सोपं औषध आहे एप्रिल मे मध्ये फळं ज्यावेळी चांगली झालेली असतात गंधक स्प्रे करणं हे सगळ्यात स्वस्तात आहे. आणि गंधक ज्या मायटीसाइडमध्ये आहे त्याचा वापर करा, हे सगळ्यात सोपं वापरायला तुम्हाला मदत करतं. आणि थोडे दिसले ना लवकर कंट्रोल करा. थोडं जरी बागेत आलं तर वीस पंचवीस दिवसात साठ ते सत्तर टक्के फळं काळी झाल्याशिवाय राहत नाही. हे जास्तीत जास्त आपल्या जायकवाडीच्या आसपास जास्त येतात. त्याचं कारण आर्द्रतेचं प्रमाण तिथं जास्त असतं, पाणी नेहमीच असतं आणि त्यामुळे उष्णता आणि आर्द्रता हे दोन्ही एकत्र मिळालं की त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो. त्यामुळे त्याला तिथं कंट्रोल करा. आणि सप्टेंबर ते ऑक्टोबर, दसरा ते दिवाळी या कालावधीमधले मार्केट रेट तुम्ही आजपर्यंत लिहून ठेवत जा प्रत्येक वर्षी कधी भाव आपल्याला चांगला मिळाला. दसऱ्याच्या आधी कधीच भाव आपल्याला चांगला मिळत नाही, दसऱ्यानंतर आपलं मार्केट वाढत जातं. आणि त्या पद्धतीनं आपल्या पूर्ण नियोजन एक लक्षात घ्या, डायबॅक नावाचा जो काही प्रादुर्भाव होता तो सुद्धा आपल्याकडे कमी झाला. नाहीतर डायबॅकनं झाडं चालली की लाईन न जायचे. आज किती प्रमाण आपलं कमी झालं. ठीक आहे ना, आपण कुठंतरी त्याच्यावर मात केली आणि त्यासाठी या सगळ्या नियोजनाकडे लक्ष द्या.